जय भीम, नमो बुद्धाय, जय सम्राट मित्रांनो, प्रकाश आंबेडकर साहेबांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस यांच्याविषयी बोलताना म्हणाले की स्वतःचे मुख्यमंत्री पद वाचवण्याच्या हेतूने त्यांनी मराठा आरक्षणाचा जी आर काढलेला आहे.
सत्ता जायला लागली की ते लोकांची भाषा बोलतात अशी असणारी परिस्थिती आहे. जरांगे पाटील यांनी सुद्धा एक आंदोलन उभं केलं.
हे कुठे साऊंड सिस्टम?
मुंबईमध्ये ठिय्या मांडून बसले
दादाला कत्ते धक्का नका लागू, मोबाईल पडून जाईल.
आणि मुंबईमध्ये ठिय्या मांडून बसल्यानंतर एकशे नव्वद आमदार काँग्रेसमध्ये.
मनोज जरांगे पाटलांच्या मागण्या जर मान्य झाल्या नाहीत, मान्य केल्या नाही तर त्यांचे सरकार धोक्यात येऊ शकते, त्यांचे मुख्यमंत्रीपद धोक्यात येऊ शकते अशी भीती काही आमदारांना त्यांनी घातली होती. म्हणून त्यांनी हैदराबाद गॅझेटच्या धर्तीवरती मराठा आरक्षणाचा जी आर काढला. मराठा आणि ओबीसी यांना वेगवेगळ्या पद्धतीने आरक्षण दिले पाहिजे. ओबीसी कॅटेगरीतून त्यांना रिझर्वेशन मिळता कामा नये, यामुळे ओबीसी रिझर्वेशनला धक्का पोहोचू शकतो असे मत प्रकाश आंबेडकरांनी केलेले आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दोन सप्टेंबरला मराठवाड्यातल्या मराठा हे कुणबीच आहेत असा जी आर काढून त्यांनी ओबीसीच्या यादीत घुसखोरी केली. हा जी आर रद्द करा ही मागणी आम्ही करत आहोत असे प्रकाश आंबेडकर म्हणाले आहेत. प्रकाश आंबेडकर पुढे म्हणाले आहेत की ओबीसींनी हे लक्षात घ्यावे की ही राजकीय लढाई आहे. मराठा आमदारांनी फडणवीसांना सांगितले की जरांगेची मागणी मान्य करत नसाल तर तुम्ही मुख्यमंत्री राहणार नाही, आपले मुख्यमंत्री पद जाऊ नये म्हणून देवेंद्र फडणवीसांनी ते जी आर काढलेला आहे असे परखडपणे मत ओबीसी भटके विमुक्त महासंघ भव्य मोर्चाच्या कार्यक्रमाच्या वेळी बोलताना प्रकाश आंबेडकर म्हणाले आहेत. वंचित बहुजन आघाडीची सत्ता जर महाराष्ट्रामध्ये आली तर मराठा आणि ओबीसी यांना वेगवेगळ्या कॅटेगरीतून रिझर्वेशन दिले जाईल. ओबीसीचे आरक्षण ओबीसी आरक्षणाला धक्का न लागता मराठ्यांना वेगळ्या कॅटेगरीतून त्यांच्यासाठी स्वतंत्र कॅटेगरी तयार करून त्यांना रिझर्वेशन दिले जाईल असे मत ते म्हणाले आहे. मराठा समाजामध्ये बरेचसे असे घराणे आहेत जे राज्य घराणे आहेत, श्रीमंत आहेत, श्रीमंत शेतकरी आहेत. अशा लोकांना रिझर्वेशनचा फायदा होता कामा नये. जर अशा लोकांनी रिझर्वेशनचा लाभ घेतला तर जे मागासवर्गीय मराठे आहेत त्यांना त्याचा फायदा होणार नाही आणि त्यांची कोणत्याही प्रकारची उन्नती होणार नाही. आरक्षणाचा उद्देश हा गरिबी निर्मूलनाचा किंवा नोकरी मिळवण्याचा कार्यक्रम नव्हे, श्रीमंत होण्याचा मार्ग नव्हे, तर या देशातील मनुव्यवस्थेने या देशातील मूल निवासी बहुजन समाजाला त्यांच्या ज्या मूलभूत हक्क अधिकारापासून वंचित ठेवले होते त्यांना मुख्य प्रवाहात आणण्याच्या उद्देशाने प्रतिनिधित्व देण्यासाठी रिझर्वेशनची पॉलिसी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानाच्या माध्यमातून आणलेली आहे. परंतु देशातील मीडिया, गोदी मीडिया असा प्रोपॅगंडा करत असतात, अशा प्रकारचा खोटा प्रचार करत असतात की आरक्षण हे गरिबी निर्मूलनाचे कार्यक्रम आहे. बरेच जण आरक्षणाचा निकष हा आर्थिक असला पाहिजे, आर्थिक निकषाच्या आधारे आरक्षण दिले गेले पाहिजे असे काही लोक म्हणत आहेत. परंतु त्यांनी ही गोष्ट लक्षात ठेवावी की गरिबी निर्मूलन करणे हा आरक्षणाचा ध्येय नाही. तर आरक्षण म्हणजे काय, तर ज्या जातीतील लोकांना त्यांच्या मूलभूत हक अधिकारापासून वंचित ठेवले होते त्यांना त्यांचे हक अधिकार मिळावेत, त्यांना मुख्य प्रवाहात आणता यावे, त्यासाठी डॉक्टर आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून रिझर्वेशन आणलेले आहे. रिझर्वेशनची पॉलिसी आणताना बाबासाहेब आंबेडकर यांनी S C, S T, O B C अशीच कॅटेगरी लिहिली आहे. एस सीमध्ये कोणतीही कॅटेगरी त्यांनी आणली नाही, एस टीमध्ये कोणतीही कॅटेगरी त्यांनी आणली नाही, तद्वतच ओ बी सीमध्ये देखील त्यांनी कोणतीही कॅटेगरी आणली नाही. ज्या जातीची, ज्या जातीय समूहाची जितकी लोकसंख्या आहे तितक्या लोकसंख्येच्या प्रमाणात त्यांना प्रतिनिधित्व मिळाले पाहिजे अशी तरतूद त्यांनी भारतीय संविधानात केलेली आहे. भारत स्वतंत्र झाल्यापासून, या देशामध्ये भारतीय संविधानाची अंमलबजावणी झाल्यापासून या समाजातील S C, S T, O B C समाजातील एकूण किती टक्के लोकांना रिझर्वेशनचा फायदा झाला, एकूण किती टक्के लोक I S, I P S, I R S officer झाले, class one, class two, class three officer झाले, याचा सर्वे करून सरकारने निश्चित आकडा जाहीर केला पाहिजे. परंतु अशा प्रकारचा कोणताही सर्वे न करता, गणना न करता रिझर्वेशनमध्ये एस सी एस टी रिझर्वेशनमध्ये कॅटेगरी आणण्याचे, अ ब क ड आणण्याचे षडयंत्र चालू आहे. अशा प्रकारचा खोटा प्रोपॅगंडा केला जात आहे की आरक्षणाचा लाभ हा सर्वाधिक महार जातीच्या लोकांनी घेतला. महाराष्ट्रामध्ये महार जातीचे लोक म्हणजे आताचे बौद्ध यांची संख्या सर्वाधिक आहे आणि म्हणूनच रिझर्वेशनमध्ये त्यांची संख्या जास्त दिसत आहे. परंतु याचा अर्थ हा नाही की जे महारेतर जातीचे लोक आहेत त्यांना रिझर्वेशनचा कोणताही लाभ झालेला नाही. उलट जे महारेतर जातीचे लोक आहेत त्या समाजातील बरेचसे लोक I A S officer झालेले आहेत, I P S officer झालेले आहेत, class one, class two, class three officer झालेले आहेत, I I T, I M M या उच्च शिक्षण संस्थांमध्ये शिक्षण घेत आहेत, विदेशात जाऊन शिक्षण घेत आहेत आणि शिक्षण घेतल्यानंतर उच्च अधिकारी बनल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करायला देखील जात नाहीत. उलट बौद्ध लोकांसोबत अस्पृश्यतेसारखा व्यवहार करतात, स्वतःला सवर्ण समजतात. बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे आपल्याला हे अधिकार मिळाले आहेत हे देखील ते मान्य करत नाहीत.
बाबासाहेब आंबेडकर यांनी घटनेच्या माध्यमातून दिलेल्या रिझर्वेशनच्या द्वारे, रिझर्वेशनच्या पॉलिसीद्वारे उच्च शिक्षण घ्यायचे, फायदा घ्यायचा, विदेशात उच्च शिक्षण घ्यायचे, मोठमोठे अधिकारी व्हायचे, भरपूर पैसा कमवायचा. परंतु ज्या Dr Ambedkar यांनी हे जे हक्क अधिकार मिळवले आहे त्या बाबासाहेब आंबेडकर यांना साधे अभिवादन देखील करायचे नाहीत, अशा प्रकारचे महारेतर जातीचे लोक आहेत. आजही या बहुजन समाजातील लोकांमध्ये जाती व्यवस्था त्यांच्या डी एन एमध्ये बसलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की संयुक्त राष्ट्र संघात मला जायचे आहे. संयुक्त राष्ट्र संघात जाऊन आंतरराष्ट्रीय स्तरावरती ॲट्रॉसिटी ॲक्टचा कायदा मला आणायचा आहे, अस्पृश्यता निर्मूलनाचा कायदा मला आणायचा आहे. कारण की या देशामध्ये जे ब्राह्मण लोक आहेत, जे हिंदू लोक आहेत, हे जगामध्ये पसरलेले आहेत आणि हे केवळ जगामध्ये गेलेले नसून तर ते त्यांच्यासोबत त्यांची संस्कृती, त्यांची जाती व्यवस्था, अस्पृश्यतेची भावना देखील घेऊन गेलेली आहेत. ज्या ज्या देशामध्ये ब्राह्मणवादी लोक जातील, स्थायिक होतील, तिथे तिथे ते अस्पृश्यता आणि जाती व्यवस्थेला जन्मास घालतील, असे मत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केले होते. आणि आजही एकविसाव्या शतकामध्ये देखील जे जे लोक सवर्ण जातीचे लोक विदेशात जाऊन स्थायिक झालेले आहेत तिथे तिथे ते अस्पृश्यतेसारखा इतरांसोबत व्यवहार करतात, जाती व्यवस्था तिथे आणण्याचा ते प्रयत्न करतात. अमेरिका, कॅलिफोर्निया, ऑस्ट्रेलिया देशामध्ये ॲट्रॉसिटी ॲक्टचा कायदा पारित झाला. या कायदा पारित होऊ नये यासाठी तेथील सवर्ण लोकांनी विरोध केला होता. परंतु ॲट्रॉसिटीची किती गरज आहे, या देशामध्ये देखील जाती व्यवस्था वाढत आहे हे तेथील आंबेडकरी लोकांनी पटवून दिले आणि त्यामुळे तो तिथे कायदा अस्तित्वात आला. ॲपल कंपनी सर्वाधिक मोठी कंपनी आहे. ॲपल कंपनीने ऐतिहासिक निर्णय घेतला. त्यांच्या कंपनीमध्ये जो व्यक्ती जातीवाद करेल, कास्टिझम करेल, त्या व्यक्तीला शिक्षा देण्यात येईल, अशा प्रकारचा आगळा वेगळा ऐतिहासिक निर्णय ॲपल कंपनीने घेतलेला आहे. कारण की ॲपल कंपनीच्या मॅनेजर कमिटीने हा अभ्यास केला की ज्या ज्या देशामध्ये देशातील भारत देशातील सवर्ण लोक जात आहेत तिथे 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 जाऊन ते अस्पृश्यतेसारखा व्यवहार आपल्या सहकाऱ्यांसोबत करत आहेत. बहुजन समाजातील जे लोक मोठमोठ्या कंपन्यांमध्ये कार्यरत आहेत त्यांच्यासोबत अस्पृश्यतेसारखा व्यवहार करत आहे. त्यांच्या निदर्शनास आल्यानंतर त्यांनी हा कायदा आणला. अमेरिकेमध्ये अशा बऱ्याचशा फॉरेनच्या कंपनी आहेत जिथे सवर्ण जातीच्या लोकांनी बहुजन समाजातील लोकांसोबत अस्पृश्यतेसारखा व्यवहार केला, त्यांना त्यांचे मानधन मिळू दिले नाही आणि शेवटी त्यांना आत्महत्या करावी लागली. हे प्रकरण खूपच गाजले होते आणि म्हणूनच विदेशामध्ये देखील जाती व्यवस्था निर्मूलनाच्या उद्देशार्थ कायदा पारित होत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे म्हणाले होते की हे लोक ज्या ज्या देशात जातील तिथे तिथे जाती व्यवस्था आणतील आणि त्यामुळे जाती व्यवस्था, अस्पृश्यता हा केवळ भारताची समस्या नसून संपूर्ण विश्वाची समस्या बनेल आणि यासाठी ही संपूर्ण विश्वाची समस्या बनू नये यासाठी अगोदरच वेळेतच यावरती आळा बसवला पाहिजे आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरती जाती व्यवस्था संपवण्यासाठी उपाययोजना केली पाहिजे, कायदा केला पाहिजे. यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना संयुक्त राष्ट्रसंघात जायचे होते. बाबासाहेब आंबेडकर यांना जर आणखीन काही वर्ष मिळाले असते तर ते संयुक्त राष्ट्रसंघात गेले असते आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरती त्यांनी हा कायदा आणला असता. परंतु आजही जे विदेशामध्ये आंबेडकरी लोक गेले आहेत, हा विदेशातील बऱ्याचशा देशांमध्ये, बऱ्याचशा प्रायव्हेट कंपनीमध्ये अॅट्रॉसिटी ॲक्टचा कायदा आणत आहेत. मित्रांनो, आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सम्राट अशोक यांच्या विचाराचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तरी आमच्या चॅनलवर व्हिडिओ जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध धम्म प्रसार प्रचारात सहकार्य करा. आहे नम्र विनंती. नमो बुद्धाय. जय भीम, जय सम्राट अशोक.